नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आपण बघणार आहोत अगदी चटपटीत पटकन बनणारं असं कैरीचं लोणचं. मार्केटमध्ये बऱ्याचशा प्रमाणात कैऱ्या आलेल्या आहेत, तर तुम्ही पण कैऱ्या आणा आणि ह्या पद्धतीने लोणचं बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी अर्धा लिटर तेल गरम करायला ठेवणार आहे. तेल आपल्याला छान तापवून घ्यायचं आहे. तेल आपण थोडं जास्तच प्रमाणात वापरणार आहोत, कारण हेच आपलं लोणचं टिकवण्यासाठी मदत करणार आहे. इकडे मी आठ कैऱ्या घेतलेल्या आहेत, त्या मी अर्धा तास पाण्यात भिजवून ठेवल्या होत्या. स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून पूर्ण पाणी सुकवून घेतलेलं आहे. आपल्याला थोडंही पाण्याचा अंश ह्याच्यावर नको आहे, अन्यथा आपलं लोणचं खराब होण्याची शक्यता आहे. आता मी यांचे बारीक तुकडे करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याचे तुकडे लहान मोठे करू शकता. कैरीची बाड जर कोवळी असेल तर ती आपण लोणच्यात घालू शकतो, अन्यथा आपल्याला ती काढून टाकावी लागेल. अशा पद्धतीने आता मी सर्व कैऱ्या कापून घेते. माझे सर्व कैऱ्यांचे तुकडे करून झालेले आहेत, ते आता मी एका परातीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण लोणच्याचं जे खार असतं ते बनवण्यासाठी राई भाजून घेणार आहोत. आपल्याला राई फक्त थोडीशी गरम करून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनटं मंद आचेवर आपण ही परतवून घेणार आहोत. आपली राई गरम झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आपण जे तेल तापवत ठेवलेलं ते सुद्धा छान गरम झालेलं आहे. आता गॅस बंद करून आपल्याला हे तेल कोमट करून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथे राई थंड झालेली आहे, ती आता मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. आपल्याला जास्त बारीक पूड करायची नाही आहे, दोन ते तीन वेळा मिक्सर फक्त आपण फिरवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला राई बारीक करून घ्यायची आहे. मी जास्त जाडही ठेवलेलं नाही आहे किंवा जास्त बारीकसुद्धा पूड केलेली नाही आहे. आता आपण कैरीच्या फोडींना हळद व मसाला लावून घेऊया. इथे मी एक छोटा चमचा हळद घातलेली आहे. त्याचसोबत मी इथे लाल काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे. आपण आपल्याला जेवढं तिखट हवं त्याप्रमाणे ह्याचा वापर करू शकता. इथे मी चार चमचे लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता मी इथे दोन चमचे हिंग घालत आहे.
आता आपण मिक्सरला बारीक केलेली मोहरी घालून घेऊया. एक वाटी मोहरी होती ती मी गरम करून मिक्सरला वाटून घेतली आहे. आता हे आपण छान एकजीव करून घेणार आहोत. मीठ आपण आत्ता घालणार नाही आहोत. जर मीठ आत्ता घातलं तर कैरीला पाणी सुटणार व त्यामुळे आपलं लोणचं जास्त दिवस टिकणार नाही. जेव्हा आपण तेल घालू त्याच्या जस्ट आधी आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. सर्व फोडींना छान मसाला व मोहरीची पूड चिकटली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्या सर्व फोडी छान मसाल्यामध्ये कोट झालेल्या आहेत. आता आपण हे साईडला ठेवून देऊया. दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. आपलं तेलसुद्धा कोमट झालेलं आहे. आता मी यामध्ये मीठ घालून घेते. यामध्ये मी तीन चमचे मीठ घातलेलं आहे. आता हे आपण एकदा मिक्स करून घेऊया. आता हे आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे तेलामध्ये घालून घेऊया. तेल आपल्याला कोमटच ठेवायचं आहे, अगदी थंड नाही ठेवायचं किंवा अगदी कडकडीत देखील नको आहे. गरम तेल असेल तर आपला मसाला यामध्ये जळू शकतो. आता आपण हे तेलामध्ये छान मिक्स करून घेऊया. तेल आता तुम्हाला जास्त वाटत असेल पण आपलं लोणचं जसं मुरेल तसं तेल देखील कमी होत जाणार आहे. आपण मार्केटसारखे यामध्ये कुठलंही प्रिझर्वेटिव्ह वापरत नसल्यामुळे आपल्याला तेल हे थोडं जास्तच वापरावं लागणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान चटपटीत दिसतं आहे आपलं लोणचं. तुम्ही नक्की बनवा. आता आपण हे एका बरणीमध्ये काढून घेऊया. हे लोणचं हवाबंद बरणीमध्ये वर्षभर छान टिकतं. तुम्हाला जर माझी लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर देखील करा. धन्यवाद.